आणि आता काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर पाहूयात. मुंबई, ठाणे, नवी मुंबईसह राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये पावसानं आता चांगलीच हजेरी लावलेली आहे. मुंबई ठाण्यामध्ये तर अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. याचा फटका नेहमीप्रमाणे मुंबईची लाईफलाईन मानली जाणाऱ्या रेल्वे सेवेला बसलेला असून मध्य रेल्वेची वाहतूक पंधरा ते वीस मिनिटं उशिरापर्यंत सुरू आहे आणि त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. नोकरदार वर्गाला आता त्यांच्या स्थळी पोहोचण्यासाठी उशीर होतोय. जुई जाधव आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. जुई, मुसळधार पावसाचा फटका आता या रेल्वे वाहतुकीवर सुद्धा झालेला आहे, सध्याची काय माहिती आहे?
अगदीच आपण पाहतो ऋतुजा की मुंबईमध्ये काल रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि पुढचे दोन दिवस हा असाच पाऊस कायम मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. मात्र मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडला की त्याचा फटका हा रेल्वे वाहतुकीवर होतो आणि त्याची आता जवळपास सवयच मुंबईकरांना झाली आहे. आता देखील जर आपण पाहिलं तर मग जो पाऊस पडतोय त्या पावसाचा परिणाम मध्य रेल्वे वाहतुकीवर झाला पाहायला मिळतोय, कारण का ज्या मध्य रेल्वेच्या गाड्या आहेत, जी वाहतूक आहे ती पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावत आहे. काल रात्री देखील उशिरा जर आपण पाहिलं तर मग कुर्ला स्थानकावरती काही गाड्या रांगेत उभ्या होत्या, कारण का तांत्रिक बिघाड झाला होता. अशाने मुंबईकरांना चांगली कसरत जी आहे ती करावी लागते, जे विशेष म्हणजे रेल्वेने प्रवास करतात. आज देखील सकाळपासून गाड्या काहीशा उशिरा आहेत, त्यामुळे जे नागरिक सकाळी कामावर जाण्यासाठी बाहेर पडतात त्यांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे आणि वेळेचं नियोजन त्या सर्व नागरिकांनी घराबाहेर पडताना करायचं आहे आणि जो काही जी काही अपडेट रेल्वेकडून येते ती घेऊनच पूर्ण माहिती मगच घराबाहेर पडणं त्यांच्यासाठी आता हे फायद्याचं खरं तर ठरलं हे म्हणण्यात वावगं ठरणार नाही. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.